हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वादळी वारा व अवकाळी पावसाने शहापूर तालुक्यातील अनेक गावातील इमारतीवरील छप्पर व घरांचे कौलं उडून फार मोठे नुकसान, जनजीवन विस्कळीत. मौजे लाहे मोंढुळपाडा येथील जिल्हा परिषद शाळा व लाहे ग्रामपंचायत कार्यालयाचे पत्रे उडून फार मोठे नुकसान. वातावरणातील वाढत्या उष्णतेमुळे हवामानात झालेल्या बदलामुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने सुरुवात केली. त्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. तसेच ठाणे जिल्ह्यातील मुरबाड, शहापूर या ठिकाणी जोराच्या वादळी वाऱ्यासह पावसाने शहापूर तालुक्यातील डोळखांब, सेनवा, किन्हवली, खर्डी, भास्तानगर, लाहे, मोंढुळपाडा अशा अनेक गावातील घरांचे व जिल्हा परिषद शाळांचे छप्पर उडून तसेच घरावर झाडे पडून फार मोठे नुकसान झाले आहे. सदरच्या नुकसानाची महसूल विभागाकडून पाहणी करून पंचनामे करावे व झालेल्या नुकसानीचा भरपाई मिळावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
पत्र उडलेले आहेत. 14 एप्रिल यायच्या आतच.